सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 13वा भाग 5वा आणि ओवी संख्या आहे 401 ते 450. गुरुला पक्षिणी करतो व आपण पिल्लू बनलेला तिच्या चोचेतून चारा घेतो. गुरुला पोहणारा करून आपण त्याच्या कासेला लागतो. ज्याप्रमाणे पूर्ण भरलेल्या समुद्रात लाटा मागून लाटा उत्पन्न होतात, त्याप्रमाणे अशा प्रेमाच्या बळाने ध्यानच ध्यानाला प्रसवते. फार काय सांगावे, याप्रमाणे तो गुरुमूर्ती आपल्या अंतःकरणात भोगतो. आता त्याची बाहेरील शारीरिक सेवा ऐक. तर त्याच्या मनात असा विचार असतो की मी गुरुचे असे चांगले दास्य करीन की जेणेकरून गुरु मला प्रेमाने माग म्हणून म्हणतील. तशा खऱ्या उपासनेने प्रभू सुप्रसन्न होतील. त्यावेळी मी अशी विनंती करीन. मी असे म्हणेन की देवा, हा जो तुमचा सर्व परिवार आहे तितक्या रूपाने मी एकट्यानेच बनावे आणि आपल्या उपयोगी पडणारी जेवढी उपकरणे, पूजेची भांडी वगैरे वस्तू आहेत महाराज, तेवढे सर्व मी व्हावे, असा मी श्री गुरुला वर मागेन. तेव्हा गुरु हो म्हणतील. मग तो त्याचा सर्व परिवार मीच होईल. गुरूंच्या उपयोगी पडणाऱ्या जेवढ्या म्हणून वस्तू मात्र आहेत त्यापैकी प्रत्येक जेव्हा मी होईल तेव्हा उपासनेचे कौतुक दृष्टीस पडेल. श्री गुरु हे पुष्कळांची आई होऊन राहतील. असे करून म्हणजे अनन्य भावाने त्यांची सेवा करून त्यांच्या कृपेकडून शपथ वाहवीन. श्री गुरुच्या प्रेमाला माझा छंद लावीन व त्या प्रेमाकडून एक पत्नी व्रत घेववीन आणि त्यांच्या लोभाकडून क्षेत्र संन्यास करवीन. म्हणजे त्यांचा लोभ मला सोडून दुसरीकडे कोठे जाणार नाही असे करीन. वारा कितीही धावला तरी तो जसा चार दिशांच्या बाहेर निघू शकत नाही त्याप्रमाणे मीच गुरुकृपेला पिंजरा होईल. गुरुसेवा ही माझी मालकीण, तिला मी आपल्या गुणांचे अलंकार करीन. हे असो, एवढेच काय, पण गुरुभक्तीला मीच गवसणी होईल. गुरुच्या स्नेहाच्या वृष्टीला मीच खाली पृथ्वी होईन. याप्रमाणे मनोरथांच्या अनंत सृष्टी तयार करतो. तो म्हणतो, गुरुचे राहते घर मी स्वतः होईन व त्यांच्या घराचा चाकर होऊन तेथील चाकरी मीच करीन. श्री गुरु बाहेर जातेवेळी व घरात येतेवेळी जे उंबरे ओलांडतात ते उंबरे मीच होईन आणि घराची द्वारे व द्वारांवरील राखण करणारे गडी मीच होईल. श्री गुरूंचा खडावा मीच होईन व त्या खडावा त्यांच्या पायात मीच घालीन व त्याचे छत्र मी होईन व छत्र धरण्याचे काम मीच करीन. श्री गुरुला खालीवर जाणवणारा चोपदार मीच होईल. त्यांच्यावर चौरी धरणारा मीच होईन. त्यांचा हात देणारा मीच होईन व श्री गुरुपुढे चालणारा वाटाड्या मीच होईन. श्री गुरूंचा झारी धरणारा शागिर्द मीच होईन व त्यास चूळ भरण्याकरता पाणी मीच घालीन व ती चूळ ते ज्या तस्तात टाकतील ते तस्त मीच होईन.
श्री गुरुला विडा देण्याची सेवा मीच करीन. त्यांनी पान खाऊन थुंकलेला थुंका मीच घेईन आणि त्यांना स्नान घालण्याची खटपट मीच करीन. गुरूंचे आसन मी होईन. त्यांचे अंगावर घालण्याचे अलंकार व नेसावयाचे वस्त्र आणि चंदनादी उपचार मीच होईन. श्री गुरूंचा स्वयंपाक करणारा मी आचारी होईन व त्यास फराळाचे वाढीन व मी आपल्या आपलेपणाने श्री गुरुस ओवाळीन. श्री गुरु जेव्हा भोजन करतील तेव्हा त्यांच्या पंक्तीला बसणारा मीच होईन व भोजन झाल्यानंतर त्यांना मीच पुढे होईन आणि विडा देईन. श्री गुरूंचे भोजन केलेले पात्र मीच काढीन व त्यांचा बिछाना मी झाडीन व त्यांचे पाय चेपीन. मी स्वतः सिंहासन होईन, त्यावर श्री गुरु बसतील व सेवेचे पुरेपण होईन, म्हणजे संपूर्ण सेवा करीन. श्री गुरुचे मन जिकडे लक्ष देईल ती वस्तू मीच होईन असा चमत्कार करीन. श्री गुरुच्या श्रवणरूपी अंगणात असंख्य शब्द मी होईन. त्यांचे अंग ज्याला घासेल तो स्पर्श विषय मी होईन. श्री गुरूंचे डोळे कृपादृष्टीने ज्या ज्या वस्तू पाहतील त्या सर्व मीच होईन. त्यांच्या जिभेला जो जो रस आवडेल तो तो रस मी होईन आणि मी गंधरूप होऊन त्यांच्या घ्राणाची सेवा करीन. त्यांच्या जिभेला जो जो रस आवडेल तो तो मी होईन आणि मी गंधरूप होऊन त्यांच्या घ्राणाची सेवा करीन. याप्रमाणे सर्व वस्तू मात्र मी होऊन श्री गुरुची सर्व बाह्य सेवा मी व्यापीन असे त्याचे मनोगत असते. हा देह जेथपर्यंत उभा आहे तेथपर्यंत माझ्याकडून अशी सेवा केली जाईल व देह पडल्यानंतरही सेवा करण्याची आश्चर्यकारक आवड मी बुद्धीमध्ये धरीन. ती अशी, जेथे पूजनीय श्री गुरूंचे चरण उभे राहतील त्या जागी या माझ्या शरीराची माती मिळवीन. माझे स्वामी ज्या पाण्याला सहज स्पर्श करतील त्या पाण्यात माझ्या शरीरातील पाणी मी लयाला नेईन. ज्या दिव्यांनी गुरुस ओवाळताना अथवा जे दिवे श्री गुरूंच्या मंदिरात लावताना व त्या दिव्यांच्या तेजात मी आपल्या शरीरातील तेज मिसळीन. श्री गुरूंची चौरी व पंखा जो असेल तेथे त्या चौरीत व पंख्यात मी माझ्या प्राणांचा लय करीन व मग त्यांच्या शरीराची सेवा करणारा वारा मी होईन. ज्या ज्या पोकळीत गुरु आपल्या परिवारासह असतील त्या पोकळीत मी आपल्या शरीरातील आकाश लयाला नेईन. परंतु जिवंत असताना अथवा मेल्यावर श्री गुरूंची सेवा सोडणार नाही व एक निमिष एक निमिषभर गुरूंची सेवा लोकांवर सोपवणार नाही व अशी ही सेवा कोट्यवधी कल्पनांचा काल मोजला तरी ती चालू राहील. येथपर्यंत ज्याच्या मनाला गुरुसेवेविषयी उत्कटता इच्छा असते आणि त्याचप्रमाणे तो सेवा करूनही अपारच असतो, म्हणजे गुरुसेवेविषयी त्याची उत्कट इच्छा राहिलेलीच असते. गुरुसेवेपुढे तो रात्रंदिवस जाणत नाही, थोडेफार म्हणत नाही आणि सेवेची गर्दी असली म्हणजे तो प्रसन्न असतो. गुरुसेवा करावयाची म्हटले म्हणजे तो आकाशाहून मोठा होतो व तो एकटा गुरुची सर्व सेवा एकाच काळी करतो. त्याच्या अंतःकरणाच्या वृत्तीपुढे शरीरच धाव घेते. त्याची प्रत्यक्ष कृती मनाशी सेवेच्या कामात चढाओढीची प्रतिज्ञा करते. श्री गुरुच्या एखाद्या जराशा लीलेला आपल्या सर्व जीविताचे लोण करतो, म्हणजे आपले सर्व जीवित त्यांच्या थोड्याशा खेळावरून ओवाळून टाकतो. जो गुरुसेवेच्या योगाने रोडका झालेला असतो, जो गुरुप्रेमाने पुष्ट झालेला असतो व जो आपण स्वतः श्री गुरुच्या आज्ञेचे स्वतःच्या राहण्याचे ठिकाण असतो, जो श्री गुरुच्या कुळामुळे चांगला कुलीन असतो, जो आपल्या गुरुबंधूवरील स्नेहाचे योगाने भला मनुष्य ठरलेला असतो व जो नेहमी गुरुसेवेच्या छंदामुळे व्यसनी असतो, गुरुसंप्रदायाचे जे आचार असतात ते ज्याचे वर्णाश्रम विहित कर्मे असतात, अरे गुरुसेवा हे ज्याचे नित्य कर्म असते, गुरु हेच क्षेत्र, गुरु हीच देवता, गुरुच माता, गुरुच पिता, तो गुरुपूजे पलीकडील दुसरा मार्ग जाणत नाही. श्री गुरुचे द्वार हेच ज्याचे सर्वस्व सार आहे व गुरुसेवकांना तो सख्या भावाच्या प्रेमाने भजतो, ज्याचे मुख गुरुनामाचा मंत्र धारण करते व गुरुवाक्य वाचून दुसऱ्या शास्त्राला हात लावत नाही, ज्या कोणत्याही पाण्याला श्री गुरुचरणांचा स्पर्श झाला आहे त्या पाण्याला तीर्थ समजून त्या तीर्थाच्या यात्रेला त्रैलोक्यातील तीर्थ आणतो, म्हणजे त्रैलोक्यातील तीर्थ त्या पाण्यात आले आहेत असे समजतो. त्याला जेव्हा श्री गुरुचे उच्छिष्ट अकस्मात प्राप्त होते तेव्हा त्या लाभाने तो समाधीस विटतो. अर्जुना, श्री गुरु चालत असताना त्यांच्या पायामागे जी धूळ उडते त्यातील रजकण तो गुरुभक्त मोक्षसुखाच्या किमतीचे समजतो. हे राहू दे, मी गुरुभक्ती संबंधाने किती सांगू? गुरुवरील प्रेमाला अंत नाही, परंतु माझ्या बुद्धीत अफाट स्फूर्ती झाली हेच या विस्ताराचे कारण आहे. ज्याला या भक्तीची इच्छा आहे, ज्याला याविषयी कौतुक आहे व जो या सेवे वाचून दुसरे काही चांगले मानत नाही, तो पुरुष तत्त्वज्ञानाचे ठिकाण आहे. ज्ञानाला त्याच्याच योगाने इभ्रत असते, हे वर्णन पुरे. अशी गुरुची सेवा करणारा जो आहे तो देव आहे व ज्ञान त्याचा भक्त आहे. या रीतीने खरोखर तेथे त्या गुरुभक्ताच्या ठिकाणी जगाला पुरेल इतके ज्ञान उघड्या दाराने नांदते, हे तू खरोखर समज. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या गुरुसेवेविषयी माझ्या अंतःकरणात उत्कट इच्छा आहे म्हणून मार्ग सोडून गुरुभक्तीचे व्याख्यान केले. नाहीतर मी गुरुसेवेविषयी हात असून थोटा, मला डोळे असून मी भजनाकडे लक्ष देण्याच्या कामी आंधळा आहे व सेवा करण्याविषयी पाय असून पांगळ्यापेक्षा मंद आहे. वाचा असून गुरुवर्णनाविषयी मी मुका आहे व ज्यास फुकट पोसावे लागते असा मी आळशी आहे. परंतु माझ्या मनामध्ये गुरुभक्तीविषयी चांगले प्रेम आहे. त्याच कारणामुळे या आचार्योपास्ती पदाचे व्याख्यान विस्तृत करणे भाग पडले असे ज्ञानदेव म्हणतात. तरी ते माझे लांबलचक व्याख्यान सहन करावे आणि मला सेवा करण्याला सवड द्यावी. आता पुढे ग्रंथाचा अर्थच चांगला सांगेन. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.